नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत Navratri 2025 स्पेशल 9 दिवसांचे 9 रंग, तेही त्यांच्या महत्त्वांसह. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Navratri 2025 सुरू होण्याची सगळ्यांनाच आतुरता आहे. देवीची उपासना, उत्साह, गरबा आणि रंगांनी भरलेले हे 9 दिवस म्हणजे खरीच आनंदाची पर्वणी. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक दिवशीचा रंग वेगळा आणि त्यामागचा एक खास अर्थ आहे. चला तर मग बघूया Navratri 2025चे 9 दिवसांचे 9 रंग आणि त्याचे महत्त्व. नवरात्रीचा पहिला दिवस, या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग म्हणजे आशावाद, आनंद आणि सकारात्मकता. देवी शैलपुत्रीची पूजा या दिवशी केली जाते. नवरात्रीचा दुसरा दिवस, या दिवशीचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणजे समृद्धी, वाढ आणि शांती. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिसरा दिवस, या दिवशीचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग म्हणजे समतोल, शिस्त आणि श्रेय. देवी चंद्रघंटेची पूजा या दिवशी होते. चौथा दिवस, या दिवशीचा रंग आहे नारंगी. नारंगी रंग म्हणजे ऊर्जा, धैर्य आणि आत्मविश्वास. देवी कूष्मांडाची पूजा या दिवशी केली जाते. पाचवा दिवस, या दिवशीचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, शांती आणि साधेपणा. या दिवशी देवी स्कंदमातेची उपासना केली जाते. सहावा दिवस, या दिवशीचा रंग आहे लाल. लाल रंग म्हणजे प्रेम, शक्ती आणि पराक्रम. देवी कात्यायनीची पूजा या दिवशी केली जाते. सातवा दिवस, या दिवशीचा रंग आहे निळा. निळा रंग म्हणजे धैर्य, विश्वास आणि अध्यात्म. या दिवशी देवी कालरात्रीची उपासना केली जाते. आठवा दिवस, या दिवशीचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग म्हणजे प्रेम, दया आणि कोमलता. देवी महागौरीची पूजा या दिवशी केली जाते. नववा दिवस, या दिवशीचा रंग आहे जांभळा. जांभळा रंग म्हणजे संपन्नता, अध्यात्म आणि शक्ती. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. तर मंडळी, हे होते Navratri 2025चे 9 दिवसांचे रंग आणि त्याचा अर्थ. यावर्षी तुम्ही कोणत्या दिवशी कोणता रंग घालणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.